2015-16मध्ये महाराष्ट्रातल्या हजारो शिक्षकांसाठी हे कठोर वास्तव होतं. आज आपण 16 सालच्याच अशाच एका शासन निर्णयाचा सखोल अभ्यास करणार आहोत. हा निर्णय होता अतिरिक्त शिक्षण सेवक म्हणजेच सरप्लस ठरलेल्या प्रोबेशनरी शिक्षकांसाठी. आपल्या आजचं काम आहे हे समजून घेणं की हा निर्णय नक्की कोणती समस्या सोडवत होता, त्यासाठी काय उपाय सुचवले आणि यातून आपल्याला राज्याच्या शिक्षण व्यवस्थेबद्दल काय महत्त्वाचं चित्र दिसतंय.
अगदी बरोबर. हा फक्त एक सरकारी कागद नाहीये. याच्या मागे म्हणजे याच्या प्रत्येक कलमामागं न्यायालयीन खटले, विधानसभेतल्या चर्चा आणि शिक्षण क्षेत्रातले मोठे बदल यांची एक गुंतागुंतीची पार्श्वभूमी आहे. ते कसं आहे ना, एका बाजूला राज्याची आर्थिक गणितं, दुसऱ्या बाजूला हजारो शिक्षकांच्या नोकरीची सुरक्षितता आणि तिसऱ्या बाजूला लाखो विद्यार्थ्यांचं भविष्य, या तिन्ही गोष्टींमध्ये ताळमेळ घालण्याचा एक प्रयत्न या निर्णयातून दिसतो.
चला तर मग यावर सविस्तर चर्चा करूया. या शासन निर्णयाच्या सुरुवातीलाच काही न्यायालयीन खटल्यांचा आणि संच मान्यतेला झालेल्या उशिराचा उल्लेख आहे. पण शिक्षक अतिरिक्त ठरण्यामागचं मूळ कारण काय होतं?
इथे ना अनेक गोष्टी एकदम एकत्र आल्या होत्या आणि या शासन निर्णयातच त्याची तीन मुख्य कारणं स्पष्टपणे दिली आहेत.
अच्छा.
पहिलं कारण होतं तंत्रज्ञान आणि पारदर्शकता. शासनाने सरल नावाची एक संगणकीय प्रणाली आणली आणि त्याला आधार कार्ड जोडलं.
सरल म्हणजे?
हो, Saral. Systematic Administrative Reforms for Achieving Learning by Students. या प्रणालीमुळे झालं असं की शाळांना विद्यार्थ्यांची खोटी पटसंख्या दाखवणं जवळजवळ अशक्य झालं.
शासन निर्णयातलं वाक्यच आहे, विद्यार्थ्याची खोटी उपस्थिती दाखवता येत नाही.
अरे वाह! म्हणजे तंत्रज्ञानाने एका प्रकारे व्यवस्थेसाठी ट्रूथ सीरमचं काम केलं. जे लपलेलं होतं ते सगळं उघड केलं.
अगदी तसंच.
आणि त्यामुळे जो फुगवटा होता तो कमी झाला आणि खरं विद्यार्थी शिक्षक गुणोत्तर समोर आलं.
आणि मग लक्षात आलं की शिक्षक जास्त आहेत.
बरोबर. पण हे एकच कारण नव्हतं. दुसरं कारण हे सामाजिक आहे. राज्यात मुलांचा जन्मदर कमी होतोय हे पण निर्णयात स्पष्टपणे लिहिलंय.
म्हणजे कमी मुलं जन्माला येत आहेत, त्यामुळे शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्याही कमी झाली. साहजिकच आहे.
हो. आणि तिसरं कारण म्हणजे पालकांची बदलती निवड. स्वयं अर्थसहाय्यित शाळा म्हणजे?
प्रायव्हेट शाळा.
हो, सोप्या भाषेत प्रायव्हेट शाळा. त्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली. त्यामुळे अनेक पालकांनी आपल्या मुलांना अनुदानित शाळांमधून काढून या नवीन शाळांमध्ये घालायला सुरुवात केली.
म्हणजे हा शिक्षकांच्या गुणवत्तेचा प्रश्न नव्हताच, तर बदलत्या परिस्थितीमुळे हे सगळं घडत होतं.
अजिबात नाही. निर्णयात एक धक्कादायक आकडा आहे. 2015-16च्या संच मान्यतेनंतर साधारण 8,000 शिक्षक अतिरिक्त ठरण्याची शक्यता होती.
हो, 8,000.
आणि गंमत म्हणजे काम नसलं तरी शासनाला त्यांना वेतन द्यावंच लागणार होतं. हे खूप मोठं आर्थिक आव्हान होतं.
आता शासनासमोर एक मोठी समस्या होती.
हजारो शिक्षक आहेत, पण त्यांना शिकवण्यासाठी विद्यार्थी नाहीत आणि त्यांना कामावरून काढताही येत नाही.
इथेच एक खूप रंजक उपाय समोर येतो. शासनाने या शिक्षण सेवकांना सेवेतून कमी न करता त्यांची एक प्रतीक्षा सूची म्हणजे वेटिंग लिस्ट तयार करण्याचा निर्णय घेतला.
हो, या निर्णयाचा गाभा हीच राज्याची ऑनलाईन सामायिक प्रतीक्षा यादी आहे.
हा एक केंद्रीकृत उपाय होता.
केंद्रीकृत म्हणजे?
म्हणजे प्रत्येक शाळा किंवा जिल्हा आपापल्या स्तरावर ही समस्या हाताळण्याऐवजी अतिरिक्त शिक्षकांचा एक राज्यस्तरीय पूल तयार करण्याचीही कल्पना होती.
पण ही यादी कशी काम करणार होती? म्हणजे ती कशी तयार केली जाणार होती? काही नियम होते का?
हो, नक्कीच. आणि ते खूप स्पष्ट होते. ही यादी पूर्णपणे सेवाज्येष्ठतेनुसार म्हणजे सिनियरिटीनुसार तयार करण्याच्या सूचना होत्या.
म्हणजे ज्याची नोकरी सर्वात जुनी त्याचं नाव यादीत पहिलं?
अगदी बरोबर. शिक्षण सेवक पदावर झालेल्या नियुक्तीच्या दिनांकाप्रमाणे ज्येष्ठता ठरणार होती.
आणि जर दोन जणांची नियुक्ती एकाच दिवशी झाली असेल तर?
तर मग ज्याचं वय जास्त त्याला ज्येष्ठ मानलं जाणार होतं. कोणताही गोंधळ नको म्हणून.
ठीक आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पारदर्शकतेसाठी ही ज्येष्ठता यादी दरवर्षी 1 जून रोजी शासनाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध केली जाणार होती.
अच्छा, म्हणजे कोणीही ती बघू शकत होतं.
हो, आणि त्यावर हरकत किंवा तक्रार करण्याचीही सोय होती.
बरं, हे सगळं कागदावर ठीक वाटतंय, पण प्रत्यक्षात विचार केला तर समजा एखाद्या शाळेत अचानक आठवीच्या वर्गाला मराठी विषयाच्या शिक्षकाची गरज लागली तर काय? राज्यभरातल्या यादीतून शिक्षक येईपर्यंत विद्यार्थी थांबणार का?
हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि व्यावहारिक मुद्दा आहे आणि यावर त्या निर्णयात स्पष्टपणे विचार केलेला दिसतो. शासनाने हे मान्य केलं होतं की विषय, प्रवर्ग आणि आरक्षणाचे नियम तपासून योग्य अतिरिक्त शिक्षक पाठवायला वेळ लागू शकतो.
मग विद्यार्थ्यांचं नुकसान कसं टाळणार?
त्यासाठी एक तात्पुरता उपाय दिला होता. विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी शाळा व्यवस्थापनाला तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने शिक्षक नेमण्याचा अधिकार दिला होता.
कंत्राटी पद्धतीने? पण मग त्या शिक्षकाने पुढे जाऊन कायम नोकरीचा दावा केला तर?
नाही, तिथेच खरी मेख होती. त्यात एक महत्वाची अट होती. त्या कंत्राटी शिक्षकाच्या नियुक्तीपत्रात एक वाक्य स्पष्टपणे लिहिणं बंधनकारक होतं.
कोणतं वाक्य?
वाक्य असं होतं की अतिरिक्त ठरलेले शिक्षक येईपर्यंत किंवा 6 महिने यापैकी जे आधी घडेल त्या कालावधीसाठी कंत्राटी नियुक्ती करण्यात येत आहे.
अच्छा, म्हणजे सुरुवातीलाच स्पष्ट केलं होतं की ही तात्पुरती सोय आहे.
हो, यामुळे त्या कंत्राटी शिक्षकाला भविष्यात कायमस्वरूपी नोकरीचा दावा करता येणार नव्हता. ही एक कायदेशीर खबरदारी होती.
मग या सगळ्याचा त्या प्रतीक्षा यादीवरील अतिरिक्त शिक्षण सेवकासाठी काय अर्थ होता?
त्याच्यासाठी अर्थ असा होता की त्याला शिक्षण व्यवस्थेत परत येण्याचा एक मार्ग उपलब्ध झाला होता. एकदा दुसऱ्या शाळेत समायोजन झाल्यावर त्याची आधीची सेवा ग्राह्य धरली जाणार होती आणि एकूण 3 वर्षांची सेवा पूर्ण झाल्यावर त्याला नियमानुसार कायम शिक्षक म्हणून मान्यता मिळणार होती.
पण यात एक खूप मोठी आणि मला वाटतं वेदनादायी गोष्ट आहे.
जोपर्यंत तो शिक्षक अतिरिक्त म्हणून प्रतीक्षा यादीवर आहे, त्या काळात त्याला मानधन मिळणार नव्हतं.
हो, निर्णयात हे अत्यंत स्पष्ट आहे. मानधन अनुज्ञेय असणार नाही.
म्हणजे पगार नाही.
पगार नाही.
सरळ भाषेत सांगायचं तर जोपर्यंत तुमचं नाव वेटिंग लिस्टवर आहे आणि तुम्हाला नवीन शाळा मिळत नाही, तोपर्यंत तुमचा पगार पूर्णपणे बंद. नोकरी आहे पण पगार नाही.
हो, हा एक खूप मोठा आर्थिक फटका होता.
तर आज आपण पाहिलं की शासन कशा प्रकारे एका गुंतागुंतीच्या समस्येशी सामना करत होतं. बदलती लोकसंख्या, तंत्रज्ञानाचे परिणाम आणि हजारो शिक्षकांचं भविष्य या सगळ्याचा यात समावेश होता.
हो, आणि हा 2016 सालचा निर्णय हा 2013-14 आणि 2014-15च्या संच मान्यतेमुळे अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांसाठी एक विशिष्ट उपाय होता.
यात एक आकर्षक गोष्ट अशी आहे की हा एकच निर्णय आपल्याला शिक्षण क्षेत्राच्या मोठ्या चित्राची खिडकी उघडून देतो, नाही का?
अगदी. यातून प्रशासनाचं केंद्रीकरण आणि तंत्रज्ञानाकडे वाढणारा कल दिसतोय.
आणि राज्यावरील आर्थिक ताण आणि कर्मचाऱ्यांच्या हितामध्ये समतोल साधण्याची कसरत दिसते.
बरोबर. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे या निर्णयाच्या मुळाशी असलेली कारणं आपल्याला एका मोठ्या सामाजिक बदलाची जाणीव करून देतात. अनुदानित शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या कमी होणं आणि खाजगी शाळांमध्ये वाढणं या मोठ्या बदलामुळे निर्माण झालेली आव्हानं ह्यातून स्पष्ट होतात.
हा निर्णय एका विशिष्ट काळासाठी आणि विशिष्ट गटासाठी होता, पण हे आपल्याला विचार करायला लावतं की लोकसंख्या आणि शिक्षणातील हे ट्रेंड्स असेच चालू राहिले तर भविष्यात शिक्षकांच्या व्यवस्थापनासाठी कोणती दीर्घकालीन धोरणं आवश्यक असतील? प्रतीक्षासूची हा एक कायमस्वरूपी उपाय आहे की बदलत्या काळात शिक्षक भरती आणि नियुक्तीच्या प्रक्रियेचाच मुळापासून पुनर्विचार करण्याची गरज आहे?